नमस्कार भावानो, मी पाठीमागं काविळीच्या औषध हे सुप्रसिद्ध काळीचं काविळीचं औषध जिथे मिळते त्या शिवणखेडचा एक व्हिडिओ टाकला होता आणि मी शिवणखेडला आलो आहे. आणि बघा, इथे एवढे लोक येतात, भरपूर लोक येतात तिथे, रोज हजारो लोक त्या ठिकाणी दररोज येऊन तिथला त्या औषधाचा लाभ घेतात आणि दुरुस्त होतात. तर तो शिवणखेडचा व्हिडिओ टाकल्यानंतर काही लोकांनी मला असे त्या इंस्टाग्रामवर असे प्रश्न विचारले की बाबा, हे नेमकं शिवणखेड येतं आहे कुठे? तर मी त्या बाबतीत तुम्हाला सविस्तर आज सांगणार आहे. जर तुम्ही मुंबईहून मुंबईच्या भागातून जर येत असाल तर तुम्हाला लातूरला यावं लागेल आणि लातूरहून पुढं अहमदपूर रोडला शिरूर ताजबंद आणि त्या शिरूर ताजबंदहून राईट घेतल्यानंतर तिथून एक वीस किलोमीटरवर एक अ, वाढोणा म्हणून गाव आहे आणि वाढोण्याच्या बाजूला हे शिवणखेड आहे. हे झालं मुंबई पुणेवरून येणाऱ्या लोकांसाठी. मुंबई, पुणे, कोल्हापूर इकडून येणाऱ्या लोकांसाठी हे लातूर यावं लागेल आणि औरंगाबाद, नागपूर इकडून येणाऱ्या लोकांनी नांदेडला यावं आणि नांदेडहून अहमदपूर यावं आणि अहमदपूरहून वाढोणा मार्गे पुन्हा शिवणखेड. आणि जर तुम्ही हैदराबाद वगैरे इकडून भालकी वगैरे येत असाल तर तुम्ही उदगीर यावं, भालकी उदगीर, बिदर, भालकी, उदगीर आणि उदगीरहून पुन्हा तिकडे वाढोणा मार्गे वीस किलोमीटरवर हे शिवणखेड गाव आहे. आता समजलं सर्वांना? तर तो तुम्हाला काही अडचण जरी आली तरी पुन्हा ह्या माझ्या स्क्रीनवर नंबरवर फोन करा, मी तुम्हाला शंभर टक्के मदत करेन. आणि मित्रांनो, हे शंभर टक्के खात्रीशीर औषध हे शिवणखेडमध्ये मिळते. तुम्ही उडत उडत ऐकलं असेल की शिवणखेड या गावामध्ये हे औषध मिळते. तर तुम्हाला जर काही अडचण आली तर पुन्हा परत फोन करा. औरंगाबाद वगैरे येणाऱ्या लोकांनी नांदेडहून अहमदपूर मार्गे शिवणखेड यावं. मुंबईहून येणाऱ्या लोकांनी लातूर, अं, चाकूर, आपलं शिरूर ताजबंद आणि पुन्हा ते अं, शिवणखेड. ओके, धन्यवाद. अजून काय अडचण आली तर मला कॉल करा, मी तुम्हाला शंभर टक्के मदत करेन. याच्या आपण एकमेकाची मदत केली तर एखादा जीव वाचला तर तेवढंच आपल्याला त्या जीवाचं म्हणजे समाधान लाभेल की आपण एखादा आपल्यामुळे एखादा जीव वाचला. नमस्कार.